हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अर्धवट ओलसर रात्र. रत्नागिरीच्या हिरव्यागार डोंगरांमध्ये वसलेलं एक गाव, चांदवली. सकाळी दवाने भिजलेली शेतं आणि संध्याकाळी धुक्याने झाकलेली पायवाट. तिथेच राहायचा आरव देशमुख. गावातला देखणा, हुशार, पण डोळ्यात कायम काहीतरी शोधणारा मुलगा. कॉलेजसाठी तो पुण्यात आला आणि तिथेच त्याची पहिली भेट झाली सायली सावंतशी. गोरी, नाजूक, पण नजरेत काहीतरी बोल्डपणा असलेली मुलगी. पहिल्याच भेटीत दोघांचे डोळे भिडले आणि जणू हवेत काहीतरी बदललं. सायलीच्या ओठांवरचं हसू आणि आरवच्या डोळ्यातली भूक, ती फक्त प्रेमाची नव्हती, ती काहीतरी खोल, उष्ण आणि गुपित होती. पावसाळ्यातल्या एका संध्याकाळी कॉलेजचं कॅम्पस रिकामं होतं. सायली आणि आरव लायब्ररीत अडकले. बाहेर मुसळधार पाऊस, आत शांतता. सायलीने ओले केस झटकले, तेव्हा तिच्या मानेवरून पाण्याचे थेंब सरकत खाली गेले. आरवच्या नजरेत आग पेटली. "इतकं बघतोयस का?" सायलीचा हलका कुजबुजलेला आवाज. आरव जवळ आला, तिचा श्वास आपल्या चेहऱ्यावर जाणवला. "तुझ्याकडून नजरा हटत नाहीत." त्याचा हात तिच्या ओल्या गळ्यावर गेला. ती थरारली. त्या क्षणी पावसाचा गडगडाटही त्यांच्या श्वासांच्या आवाजात हरवला. कॉलेजचं प्रेम जसंजसं वाढत गेलं, तसंतसं सायलीच्या नजरेत कधीकधी एक वेगळंच गुपित चमकायचं. आरवला वाटायचं, ही फक्त वासना नाही, काहीतरी खोल आहे. एका रात्री पुण्यातल्या तिच्या रूमवर, बाहेर पाऊस, आत मेणबत्तीचा मंद प्रकाश. सायलीने हलक्या आवाजात विचारलं, "आरव, जर तुला माझ्या आयुष्यातलं सगळं कळलं, तरी तू मला प्रेम करशील का?" तो हसत म्हणाला, "तुझं रहस्य मला तुझ्यापासून दूर नेणार असेल, तर ते उघड करूच नकोस." त्याच्या या उत्तराने तिच्या डोळ्यात पाणी आलं. पण त्या क्षणातच तिचे ओठ त्याच्या ओठांवर आले. रात्रभर पाऊस थांबला नाही आणि त्यांच्या शरीरांनीही नाही. आरव आणि सायलीचं नातं खोल होतंय तेवढ्यात त्यांच्या ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट मॅनेजर आली, अनया राणे. ती सायलीपेक्षा वेगळी होती. बोल्ड, कॉन्फिडंट आणि डोळ्यात उघड वासना. एके रात्री ऑफिसच्या पार्टीत सगळे गेले होते.
फक्त अनया आणि आरव राहिले. अनया जवळ येत कुजबुजली, "तुझ्या डोळ्यातली भूक, ती सायलीसाठी आहे की माझ्यासाठी?" त्याने उत्तर दिलं नाही. पण तिच्या उष्ण ओठांनी त्याला उत्तर द्यायला वेळ दिलाच नाही. त्या रात्री पहिल्यांदा आरवला जाणवलं, प्रेम आणि वासना यांच्या सीमारेषा किती पातळ असतात. आरव दोघीत अडकला. सायलीचं प्रेम आणि अनयाची उष्णता. पण खरी वळणारी रात्र ती होती, जेव्हा सायलीने स्वतः अनयाला भेटायला बोलावलं. आपल्यातलं रहस्य आरवला कळायलाच हवं. सायलीच्या ओठांवर वेदना होती. अनया शांत होती. मग हळूच म्हणाली, "त्याला कळलं की आपण बहिणी आहोत आणि एकाच माणसावर प्रेम करतोय, तेव्हा तो आपल्याला माफ करेल का?" त्या क्षणी आरव दारात उभा होता. दोघींचं गुपित त्याने ऐकलं. बाहेर पाऊस होता, आत श्वासांची उष्णता आणि नात्यांचं तुटणं. सायली आणि अनया, दोघी त्यांच्या आयुष्यातल्या ओल्या सावल्या. आरवच्या डोळ्यात पाणी. "तुमचं खरं प्रेम आहे, पण माझंही." त्या रात्री तिघंही एकत्र होते. शरीरांनी, भावनांनी, वासनांनी. पण सकाळ झाली तेव्हा फक्त दोन सावल्या शिल्लक राहिल्या. सायली गेली होती. एक चिठ्ठी. "काही रात्री अर्धवटच राहायला हव्यात, आरव. त्या पूर्ण झाल्या तर रहस्य संपतं आणि प्रेमही." गाव, शहर, कॉलेज, ऑफिस आणि त्या अर्धवट ओलसर रात्रीचं गुपित. आरव अजूनही त्या रात्रीला शोधतोय, कारण प्रेम आणि वासना दोन्ही तिथेच अडकून राहिले. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.